नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. रानडुकरांनी इथे हे पाहू शकता, हे उद्रेक केला, याच्यासाठी थांबवण्यासाठी आपण आता हे फायबर टमाटो तार आहे, हे आणलेलं 140 रुपये किलो. आपल्याला मार्केटला मिळेल 130 ते 140 रुपये, तर जवळजवळ 400-500 फूट बसतं. तर आपण आता हे 1.5 किलोच्या काही काही वरती आहेत, ते 3, 4, 5 5 बंडल आणलेले आहेत. आणि आपली अशी लांबी ते 330 फूट आणि अशी 80 फूट, म्हणजे अशी 80, अशी 80 फूट आहे, अशी 80 फूट आहे आणि अशी 330 आहे. तर त्या रोपापर्यंत आपल्याला हे लावायचं आहे. आणि हे पाहू शकता अशा प्रकारे मित्रांनो, रानडुकरांनी असा उपद्रव केलेला आहे, ते पाहू शकता. रात्री बेरात्री येऊन हे पाहू शकता किती खराब केलेलं आहे ते. तर त्याच्यासाठी आपण आता हा पूर्ण कंपाऊंड मारणार आहे आता तिथपर्यंत. आणि हा पूर्ण इकडे आपण घास जे टाकलेले आपल्या जनावरांसाठी, गाईसाठी, त्याला पूर्ण संरक्षण होईल. आणि आपल्याकडे तिथे कॅमेरा पण आहे वरती, त्या कॅमेऱ्यामध्ये आपण पाहिलं होते. त्याच्यामुळे आपण ह्या रानडुकरांसाठी बंदोबस्त करणारे फायबरचे तारे पकडणंसुद्धा लवकर कापत नाही, ते व्यवस्थित आपण लावून घेणार आहे. नंतर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. काल व्हिडिओ शूट केला होता तार फॅन्सिंगमध्ये, तर आपल्याला रानडुकरांचा उपद्रव जास्त होता, त्याच्यामुळे काल आपण 140 रुपये केजीने हे रेड वायर जे दिसतं हे आणलेलं आहे. आणि ह्या रोपासाठी आणि तिकडे तो बन्नी घास आहे त्याच्यामध्ये जास्त उपद्रव होता, त्याच्यामुळे आपण हे तार फॅन्सिंगचं आणलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण 3 बंडलमध्ये काम झालं आपलं. काही 1.5 किलोचे बंडल होते, काही 1200चे होते. तर इथून त्या कॉर्नरपासून तिथपर्यंत 330 फूट आहे लांबी आणि अशी 80 फूट आहे. तर असे 600, 700, 800 फूटचं आपल्याला 4 लेअर झालेले आहेत. 800 850 फुटामध्ये आपल्या अशा 4 लेअर झालेल्या आहेत 3 केजीमध्ये. जवळजवळ माझ्या हिशोबानं 3 बंडल म्हणजे 5.5 किलोच्या आसपास असेल. 5.5 किलोमध्ये मला 800 फुटाच्या 5 लेअर 4 लेअर मिळालेले आहे आणि ही एक 5वी लेअर 80 फुटाची मिळालेली आहे. तर अशा प्रकारे कंपाऊंड केलं आणि कमी रेटमध्ये पुरता. आणि हे थोडं पकडणं लवकर कट होत नाही मित्रांनो, एवढं हेवी मटेरियल आहे. हे पाहू शकता, मटेरियल फायबरमध्येच आहे पण जबरदस्त आहे. आपण याच्या अगोदर या वायरचा उपयोग केला होता, पण हा जास्त लाईफ नाही नसल्यामुळे हा 50 रुपयाला बंडल येतो, जो आपण सुतळी म्हणता याला, फायबर सुतळी, जे आपले कांद्याचे गोणे असतात त्यांना शिवण्यासाठी वापरले जाते. आणि हे आपण आता हेवीमध्ये आणलेलं आहे. हे लवकर फक्त याला जाळपासूनच लांब ठेवावं लागतं, बाकीचं याला कोणत्याही प्रकारचं काहीच प्रॉब्लेम येत नाही.
हे अशा प्रकारे पाहू शकता. इथं आपण आता 4 लेअरच्या वरती दिलेले आहेत, 5 लेअर दिलेले आहेत. हे अशा प्रकारे फॅन्सिंग तयार झालेलं आहे आपलं. आणि म्हणजे रानडुकरांचा याचा त्याचा उपद्रव जास्त होता, त्याच्यामुळे आपण हा तार फेन्सिंग दिलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता. इकडे पण 4च लेअर आहेत त्या कॉर्नरला, हे पाहू शकता. झूम करून दाखवतो. हे बघा, पूर्ण 800 फुटापर्यंत आपण 800 फुटाचा लेअर असा तयार केलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला रात्री थोडं दाखवायला वेळ झाला होता, अंधार पडल्यामुळे मी व्हिडिओ शूट करू शकलो नाही, त्याच्यामुळे आता व्हिडिओ शूट करून दाखवतो मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला किती 1200 रुपयाच 8.5 kg आपल्याला मटेरियल आणलेलं आहे, त्याच्यातून 2 बंडल उरलेले आहेत, तर ते दीड दीड म्हणजे 3 किलो जवळजवळ उरलेलं असेल आपल्याकडे. 5-5.5 kg आपल्याला 800 फुटाच्या 4 लेयर्स झाल्यात. अशा 4 लेयर्स, 1 2 आणि 3 आणि 4 लेयर्स 800 फुटामध्ये आपल्याला झालेले आहेत. अशा प्रकारे आपण वापरू शकतो मित्रांनो.